आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार पाच पूर्वी नऊ पासून नोकरी करणाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा, जाणून घ्या अपडेट. समोर शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण आदेश, सर्वे करण्यासाठी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंत सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुना पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजना ताजी अपडेट. पेन्शनधारकांसाठी आतापर्यंत सर्वात मोठी बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्यासाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनाबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या अंतर्गत त्यातील राज्यातील साठ हजाराहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सरकारी नोकरीत गुंतवलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तुम्हाला कोणते फायदे मिळतील? जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजना अंतर्गत असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन यो योजना पुन्हा एकदा सुरू करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ह्या ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तुम्हाला किती पेन्शन मिळेल? सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो, तो निवृत्त झाल्यावर त्याचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जाईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, निरक्षरांचे सर्वेक्षण करण्याचे शिक्षण विभागाचे आदेश. नवभारत साक्षरता कार्यक्रम कार्यक्रमांतर्गत निरक्षरांचे सर्वेक्षण करण्यासाठी शिक्षण संचालकांनी योजना नुकतीच सूचना जारी केली आहे. परंतु शिक्षकाकडे अनेक प्रकारची कामे असताना शाळेबाहेर मुलांच्या सर्वेक्षणाबरोबर आता निरक्षरांचे सर्वेक्षण करण्याचे करायचे कसे, असा प्रश्न शिक्षक संघटनांनी उपस्थित केला आहे. केंद्र शासनाने निरक्षरांना साक्षर करण्यासाठी उल्हास नवभारत साक्षरता नाव कार्यक्रम उपक्रम सुरू केला आहे. त्यासाठी निरक्षरांचे सर्वेक्षण केले जाते आणि त्यानंतर त्यांना साक्ष साक्षर केले जाते. याबाबत नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्व महाराष्ट्र शिक्षण संचालनालयाने योजना शाळेबाहेर मुलांच्या सर्वेक्षणाबरोबरच आता निरक्षरांचेही सर्वेक्षण करण्याचे आदेश काढले आहे. शिक्षकांना निरक्षर व्यक्तीची नोंदणी उल्हास मोबाईल ॲपवर करायची आहे, शिवाय अध्यापनही करायचे आहे. राज्यातील सर्व शाळांनी दाखलपात्र विद्यार्थी सर्वेक्षण आणि शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण याबरोबर निरक्षरांचे सर्वेक्षण करावे असे सूचनेत म्हटले आहे.
कोणतेही वेगळे काम दिलेले नाही. शिक्षण संचालक आता परीक्षा सुरू आहे. दहावी आणि बारावीचे पेपर तपासणीचे काम प्रचंड आहेत. त्यात निपुण भारत उपक्रम ह्याशिवाय शालेय कामकाज आणि शाळाबाह्य बालकांचे संरक्षण सर्वेक्षणाबरोबर हे निरक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण करायचे. मग विद्यार्थ्याकडे लक्ष केव्हा द्यायचे? तानाजी कांबळे, अध्यक्ष, पुरोगामी शिक्षक संघटना. अशैक्षणिक कामे. अशैक्षणिक कामे कोणती याची माहिती तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयात दिली आहे. तरी शिक्षकांना अध्यापनाऐवजी इतर कामात गुंतवले जाते असे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समितीने म्हटले आहे. शिक्षकांना कोणतेही वेगळे काम करावे लागणार नाही. दरवर्षी शाळेत कोणते विद्यार्थी दाखल करून घ्यावेत याबाबतचे दाखलपत्र, विद्यार्थी सर्वेक्षण आणि शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण हे नियमित होतच असते. त्याचबरोबर असाक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण करण्यासाठी सूचना जारी केल्या आहेत, अशी माहिती शिक्षण संचालक महेश पालकर यांनी लोकमतला दिली. पाचवी आठवीच्या अनुत्तीर्णाची परीक्षा घ्यायची कधी? पाचवी आणि आठवीत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा घेण्यास शासनाने निर्देश असल्याने ह्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घ्यायच्या कधी असा नवा पेच शिक्षकांपुढे आहे. शिक्षण विभागाने यंदा राज्यभरात एकसमान परीक्षा वेळापत्रक जारी केल्याने आठ ते पंचवीस एप्रिल या कालावधीत पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा घेतल्या जात आहे. पंचवीस एप्रिलला परीक्षा संपल्यावर अवघ्या पाच दिवसात एक कोटी सतरा लाख विद्यार्थ्यांचा निकालही घ्यायचा द्यायचा आहे. पाचवी आठवीतील जी मुले अनुत्तीर्ण होतील त्यांच्या परीक्षा, त्यांच्यासाठी स्वतंत्र वर्ग घेणे, उपचारात्मक अध्ययन करणे ही सर्व कामे कधी करायची? अनेक योजना अंमलबजावणीसाठी शिक्षकावर लादल्या जात आहे. नेमके शिक्षकांनी करायचे काय? विकास कोणाचा साधायचा असा प्रश्न महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने अध्यक्ष विजय कोंबे यांनी उपस्थित केला आहे.